S S GAIKWAD या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण पोलीस भरती PYQ अभ्यास पाहत आहोत. आपला विषय चालू आहे संविधान. आजचा टॉपिक आपला पंतप्रधान. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी भारताचे पंतप्रधान कोण नव्हते? अमरावती 2024चा प्रश्न आहे. तर यापैकी नीलम संजीवा रेड्डी हे प्रेसिडेंट होते किंवा राष्ट्रपती होते आणि म्हणून या ठिकाणी प्रश्न क्रमांक 1चं उत्तर योग्य आहे नीलम संजीव रेड्डी. कारण विश्वनाथ प्रताप सिंह, चरण सिंह किंवा इंद्रकुमार गुजराल हे पंतप्रधान होते. तर आपल्याला प्रश्न विचारला होता की पंतप्रधान कोण नव्हते, तर नीलम संजीवा रेड्डी हे राष्ट्रपती होते, म्हणून याचं उत्तर येतं पर्याय क्रमांक 4. प्रश्न दुसरा, सर्वात जास्त कालावधीकरिता भारत देशाचे पंतप्रधान म्हणून राहणारे नेते कोण आहेत? तर या ठिकाणी आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. ते आजपर्यंत देखील सर्वाधिक काळ पंतप्रधान म्हणून राहणारे एकमेव म्हणजे नेते आहेत किंवा पंतप्रधान आहेत, जे जवळपास 16 वर्षापेक्षा जास्त काळ ते सतत पंतप्रधान राहिलेले आहेत. त्यानंतर आता 15 वर्षाच्या जवळपास एकूण कार्यकाळ इंदिरा गांधींचा होता व आता तिसऱ्या नंबरला आहेत नरेंद्र मोदीजी, सध्याचे आपले पंतप्रधान. त्यांचा एकूण कार्यकाळ झालेला 11 वर्षाचे जास्त. तर आपल्याला असं ध्यानात ठेवायचे की एकूण सततचा कार्यकाळ सर्वाधिक म्हटलं तर पंडित जवाहरलाल नेहरू किंवा सर्वकालीन सर्वाधिक काळ म्हटलं तरी पंडित जवाहरलाल नेहरू. त्याच्यानंतर सतत सलगचा दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक कार्यकाळ तो आहे आता नरेंद्र मोदींचा, सतत म्हणतोय. जर एकूणात म्हणलं तर नरेंद्र मोदी तिसऱ्या नंबरला येतील आणि सतत म्हणलं तर नरेंद्र मोदी 2 क्रमांकाला येतील. तर त्यामध्ये हे फरक ध्यानात ठेवायचा आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवतो? यवतमाळ 2024चा हा प्रश्न आहे. तर केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान भारताचे पंतप्रधान भूषवतात, कारण मंत्रिमंडळाचे ते प्रमुख असतात व कॅबिनेटमध्ये त्यांचं महत्त्वाचं स्थान असतं. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? आपल्याला बरोबर काय आहे ते ओळखायचं आहे. धाराशिव भरती 2024चा प्रश्न आहे. तर मंत्रिमंडळ समिती एकीकडे व अध्यक्ष एकीकडे दिलेले आहेत. तर राजकीय घडामोडींची मंत्रिमंडळ समिती अध्यक्ष पंतप्रधान बरोबर आहे. संसदीय कामकाज मंत्रिमंडळ संसदीय समिती, इथे कामकाज मंत्री येत नाही, इथे गृहमंत्री येतं, म्हणून हे चुकीचं आहे. सुरक्षा मंत्रिमंडळ समिती, इथे PM असायला पाहिजे होतं, रक्षामंत्री नाही. व आर्थिक घडामोडींची मंत्रिमंडळ समिती, येथे देखील पंतप्रधान असायला पाहिजे होतं, वित्तमंत्री नाही. म्हणून बाकी तिन्ही जोड्या चुकीच्या आहेत. का चुकीच्या आहेत? कारण संसदीय कामकाज मंत्रिमंडळ समितीचे अध्यक्षपद असतात आपल्या सध्याचे गृहमंत्री जे कोणी असतात ते सध्या अमित शहा आहेत. त्याच्यानंतर सुरक्षा मंत्रिमंडळ समितीचे अध्यक्षस्थान असते पंतप्रधानांकडेच असते व आर्थिक घडामोडी मंत्रिमंडळ समिती देखील पंतप्रधानाकडेच असते. म्हणून याच्या कोणती बरोबर आहे? तर पर्याय क्रमांक फक्त 1 मध्ये फक्त 1 बरोबर आहे, बाकी सर्व चूक आहेत.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, जेव्हा अविश्वास ठराव रिकामी जागामध्ये मंजूर होतो तेव्हा केंद्रीय मंत्रिमंडळ बरखास्त होते. मुंबई चालक भरती 2024चा प्रश्न आहे. तर मग अविश्वास ठराव हा लोकसभेत जेव्हा मंजूर होतो तेव्हा मंत्रिमंडळ बरखास्त होते का? कारण अविश्वास ठराव हा फक्त आणि फक्त लोकसभेतच मांडला जातो, परंतु तो मांडण्यासाठी त्या लोकसभेतील कमीत कमी 50 सदस्यांचा त्यासाठी पाठिंबा असला पाहिजे, हे ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि अविश्वास, नो कॉन्फिडन्स मोशन ज्याला म्हणतात, कारण आपले संपूर्ण मंत्रिमंडळ सामुदायिकरित्या लोकसभेला जबाबदार असते कलम 75 नुसार, आणि जोपर्यंत त्यांचा बहुमत आहे तोपर्यंत ते त्या पदावरती राहतात मंत्रिमंडळ, त्यांचे प्रमुख पंतप्रधान. आणि जर त्यांचं बहुमत नसेल किंवा ते बहुमत आहे किंवा नाही हे ठरवण्यासाठी किंवा विश्वासपात्र आहेत की नाही ठरवण्यासाठी हे अविश्वास ठराव आणला जातो आणि तो फक्त लोकसभेतच आणला जातो, तो राज्यसभेत मांडता येत नाही, हे ध्यानात ठेवायचं आहे. म्हणून प्रश्न क्रमांक 5चं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 लोकसभा. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, भारताचे अणुऊर्जा खाते खालीलपैकी कोणाच्या प्रशासनाखाली असते? SRPF भरती 2024चा प्रश्न आहे. तर आपले अणुऊर्जा खाते हे पंतप्रधान कार्यालयाअंतर्गत येते. याचबरोबर अंतराळ खाते देखील, स्पेस डिपार्टमेंट, त्याच्यानंतर अर्थ सायन्स ज्याला पृथ्वी विज्ञान म्हणतो आपण, तर अशा प्रकारचे जे प्रमुख खाते असतात ते आपल्याला डायरेक्ट PM अंतर्गत, PMच्या अध्यक्षतेखाली किंवा PM कार्यालयाअंतर्गत ते कार्य करतात, हे ध्यानात ठेवायचं आहे. म्हणून अणुऊर्जा खाते हे पंतप्रधान कार्यालयाअंतर्गत येते, हे ध्यानात असलं पाहिजे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 7, पंतप्रधान खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? तर पंतप्रधान हे लोकसभेला जबाबदार असतात. का? कारण कलम 75 काय म्हणते? The council of minister shall be collectively responsible to the Lok Sabha. म्हणजे मंत्रिमंडळ ज्याचा प्रमुख पंतप्रधान असतो ते सामुदायिकरित्या लोकसभेला जबाबदार असतात. म्हणून इथे आपल्या प्रश्नाचं, 7व्या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 लोकसभा. आता मंत्रिमंडळ ह्याचा प्रमुख, मंत्रिमंडळाला पंतप्रधान जबाबदार राहील का? तर नाही. का? कारण हे मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो पंतप्रधान आणि त्या पंतप्रधान प्रमुख असलेलं मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असते. इथे राष्ट्रपती येत नाही किंवा राज्यसभा येत नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 8, 1971च्या भारत पाक युद्धाच्या वेळी, इथे थोडं प्रिंटिंग मिस्टेक झाली, 1971च्या भारत पाक युद्धाच्या वेळी भारताचे पंतप्रधानपदी कोण होते? नाशिक 2018चा हा प्रश्न आहे. तर 1971ला आपल्याला माहित आहे पंतप्रधान इंदिरा गांधीजी होत्या, राजीव गांधी नाही किंवा जवाहरलाल नेहरू तर पहिले होते, त्यानंतर लाल बहादूर शास्त्रीजी दुसरे पंतप्रधान होते. तर तिसरे जे महत्वाचे होते आपले पंतप्रधान तर इंदिरा गांधीजी होते, आयरन लेडी ज्याला म्हटलं जाते. त्या 1971च्या युद्धावेळी बांगलादेशचा जन्म झालेला आहे, ते आपल्याला ध्यानात ठेवायला पाहिजे. त्यानंतर महत्वाचा प्रश्न आहे 9वा, आंतरराज्य परिषद, त्यालाच इंटरस्टेट काउन्सिल असे देखील म्हणतात इंग्रजीमध्ये. तर आंतरराज्य परिषदेचे अध्यक्ष असतात आपले पंतप्रधान. पर्याय क्रमांक 1 नव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पंतप्रधान, पर्याय क्रमांक 1. राष्ट्रपती नाही, लोकसभा विरोधी पक्ष नाही किंवा लोकसभेत जे अध्यक्ष इथे येत नाही. हा गोंदिया 2018चा प्रश्न होता. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10, नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी, त्यालाच म्हणतात राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, याचे प्रमुख कोण आहेत? तर इथे इंग्रजी शब्द देखील आपल्याला ध्यानात ठेवायला पाहिजे, कारण परीक्षेमध्ये आपल्याला डायरेक्ट इंग्रजीतून त्या जशाच तसं आपल्याला मराठीत विचारलं जाते, म्हणून इथे मराठीसोबत इंग्रजी शब्द देखील आपल्याला माहिती पाहिजे. तर नॅशनल डिझास्टर मॅनेजमेंट ऑथॉरिटी, त्यालाच मराठीत म्हणतो आपण राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण. तर याचे प्रमुख कोण असतात? मुंबई 2018चा हा प्रश्न. तर त्याचे प्रमुख असतात पंतप्रधान, गृहमंत्री नाही किंवा राष्ट्रपती नाही. तर हे आपल्याला ध्यानात पाहिजे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 11, भारतातील संसदीय व्यवस्थेचा डॅश डॅश हा केंद्रबिंदू आहे. जालना 2017चा प्रश्न. तर भारतीय संसदीय व्यवस्थेचा पंतप्रधान हा केंद्रबिंदू असतो, हे ध्यानात ठेवायचंय. तर असं का? कारण आपल्या भारतामध्ये वास्तविक सत्ता ही पंतप्रधानाच्या हातामध्ये असते. का? कारण ज्याप्रमाणे अमेरिकेच्या अध्यक्षाला ताकद असते, शक्ती असते त्याच्याजवळ, तशीच तशाच स्वरूपाची शक्ती आपल्या भारताच्या पंतप्रधानाकडे असते, राष्ट्रपतीकडे नसते. कारण राष्ट्रपती हा केवळ नामधारी प्रमुख असतो, तर वास्तविक प्रमुख, शासनाचा प्रमुख ज्यांना म्हणतो, तर त्या शासनाचा वास्तविक सत्ता असलेला प्रमुख आपल्या भारतामध्ये पंतप्रधान असतो, हे ध्यानात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 12, रिकामी जागा चा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा होय. औरंगाबाद 2016चा हा प्रश्न आहे. तर पंतप्रधानचा राजीनामा म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा आहे. असं का? कारण कलम 75, मागेच मी म्हटलं कलम 75 अति महत्वाचं आहे, ध्यानात ठेवायला पाहिजे. त्याच्यामध्ये काय आहे तर मंत्रिमंडळाचा प्रमुख असतो पंतप्रधान आणि हे मंत्रिमंडळ हे लोकसभेला सामुदायिकरित्या जबाबदार असतं, वैयक्तिकरित्या नाही. मग सामुदायिकरित्या मग जबाबदार आहे, म्हणून जर त्या मंत्रिमंडळाचा जो प्रमुख असतो पंतप्रधान, त्यांनी जर राजीनामा दिला तर ते सामुदायिकरित्या जबाबदार असते, म्हणून संपूर्ण मंत्रिमंडळच राजीनामा दिलं असं गृहीत धरून संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होते. म्हणून फर्स्ट अमंग the equal ही एक तत्व आहे, म्हणजे सर्वांमध्ये समान असताना प्राथमिक रित्या महत्वाचा व्यक्ती असतो पंतप्रधान मंत्रिमंडळामध्ये आणि त्याच्या हातीमध्ये वास्तविक सत्ता असते आपल्या देशाची, हे ध्यानात असायला पाहिजे. संसद येत नाही, लोकसभा सभापती येत नाही किंवा राष्ट्रपती येथे येत नाही. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे महत्वाचा, प्रश्न क्रमांक 13, केंद्राचे मंत्रिमंडळ हे डॅश डॅश जबाबदार असते. नवी मुंबई 2017चा प्रश्न आहे. तर केंद्राचे मंत्रिमंडळ हे लोकसभेस जबाबदार असते. आपण अगोदरच म्हणलं कलम 75 नुसार केंद्रीय मंत्रिमंडळ हे लोकसभेला जबाबदार असते, राष्ट्रपती येत नाही किंवा राज्यसभा, सुप्रीम कोर्ट तर येथे येतच नाही. त्यानंतर प्रश्न क्रमांक 14, भारताचे पंतप्रधान कोण आहेत? नवी मुंबई 2000. जरी हा 2017चा प्रश्न असला तरी आज 2025 मध्ये देखील तेच लागू होतो, कारण आज देखील आपले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी आणि हे 2014 पासून सतत आपले पंतप्रधान म्हणून कार्यरत असणारे व्यक्ती आहेत नरेंद्र मोदीजी. त्याच्यानंतर अमित शहा कोण आहेत? सध्या गृहमंत्री आहेत. प्रणव मुखर्जी कोण होते? तर आपल्या भारताचे राष्ट्रपती होते. योगी आदित्यनाथ कोण आहेत? तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत. असेच साधे सोपे प्रश्न आपल्याला विचारले जातात, म्हणून आपण सविस्तर जर वाचन केलं तर आपले हक्काचे मार्क सामान्य ज्ञानमध्ये देखील आपल्याला भेटतात. प्रश्न क्रमांक 15, भारताचे पहिले पंतप्रधान कोण होते? नवी मुंबई 2017चा हा प्रश्न आहे. तर भारताचे पहिले पंतप्रधान येथे विचारलेला आहे, तर आपल्या भारताचे पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र प्रसाद तर येथे येत नाही, कारण ते भारताचे पहिले राष्ट्रपती होते. जगजीवन राम येथे येत नाहीत. लालबहादूर शास्त्री हे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर होणारे महत्वाचे आपले पंतप्रधान होते, हे ध्यानात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 16, भारताचे लोकसभेची निवडणूक हरणाऱ्या पहिल्या पंतप्रधानाचे नाव काय? SRPF 9 Amravati 2016चा प्रश्न आहे. तर आपल्याला इथे ध्यानात ठेवायचं आहे, पंडित जवाहरलाल नेहरू सतत आपले त्यांनी कोणती निवडणूक हरली नव्हती, ते ऑफिसमध्ये असतानाच त्यांचा मृत्यू झाला होता, म्हणून पहिला पर्याय येत नाही. इथे डॉक्टर मनमोहन सिंग येथे येत नाही किंवा चंद्रशेखर येत नाही. तर श्रीमती इंदिरा गांधी ह्या निवडणूक हरणाऱ्या पहिल्या पंतप्रधान आहेत, ते आपल्याला ध्यानात असायला पाहिजे. त्याच्यानंतर चा महत्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 17, मोरारजी देसाई हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? आता इथे प्रश्नानुसार उत्तर द्यायला शिकायचं आहे आपल्याला. हा प्रश्न SRPF 2 Pune 2015चा प्रश्न आहे. जर आता आपण जर एकूण निवडून आल्यानंतर जे काही पंतप्रधान पद धारण केलेलं असतं त्यानुसार जर विचार केला तर ते चौथे येऊ शकतं त्याचं उत्तर. आणि जर एकूण व्यक्तीनुसार जर विचार केला आपण तर या प्रश्नाचं योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 1, सहावे व्यक्ती. हे व्यक्तिशः हे सहावे पंतप्रधान होते. असं का? कारण पहिले पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू, ते कार्यरत असताना त्यांचा मृत्यू झाला. त्याच्यानंतर आले आपले गुलजारीलाल नंदा आले, हे कार्यरत पंतप्रधान म्हणून काम केलं 13 दिवस त्यांनी. त्यांच्यानंतर आले लाल बहादूर शास्त्री आले, ते ताशकंदला गेले असता त्यांचा ऑफिस कार्यरत असतानाच मृत्यू झालेला होता. त्याच्यानंतर पुन्हा कोण आले? गुलजारीलाल नंदा आले, गुलजारीलाल नंदा आले 13 दिवस पंतप्रधान म्हणून. त्यांच्यानंतर कोण आलं मग? इंदिरा गांधीजी आल्या पंतप्रधान म्हणून. आणि इंदिरा गांधीजींच्या नंतर आणीबाणीचा काळ संपला 1977-78 मध्ये, मग मोरारजी देसाई आले. हे व्यक्तिशः सहावे येथे उत्तर अपेक्षित आहे आपल्याला, हे आपल्याला ध्यानात असलं पाहिजे. तिसरे, दुसरे किंवा दहावे इथे येत नाही. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 18, भारताचे पहिले उपपंतप्रधान विचारले आपल्याला इथे. भारताचे पहिले उपपंतप्रधान कोण होते? औरंगाबाद SRPF 14 गट 14चा पोलीस भरती 2021चा प्रश्न आहे. तर भारताचे पहिले उपपंतप्रधान आपले सरदार वल्लभभाई पटेल होते. तेच भारताचे पहिले गृहमंत्री देखील होते आणि त्यांनाच भारताचे पोलादी पुरुष असे म्हटल्या जाते, हे ध्यानात असायला पाहिजे. त्याच्यानंतर इथे राजगोपालचारी, लालकृष्ण अडवाणी किंवा मोरारजी देसाई येत नाही. त्याच्यानंतर 19 प्रश्न क्रमांक 19, खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानाचा मृत्यू पदावर असताना झाला नाही? आता झालेले आणि झाला नाही हे आपल्याला दोन्ही माहित पाहिजे. तर पंडित जवाहरलाल नेहरू यांचा मृत्यू झाला होता, त्यांना हृदयाचा झटकाने त्यांचा मृत्यू झाला होता, ते ऑफिसमध्ये असताना मृत्यू झाले. त्यांच्यानंतर जे पंतप्रधान आले लाल बहादूर शास्त्री, ते ताशकंदला गेले होते. ताशकंद घोषणा त्याच्यावरती स्वाक्षरी केली होती, पाकिस्तानसोबत एक घोषणा झाली होती, डिक्लेरेशन झालं होतं, ताशकंद डिक्लेरेशन झालं म्हणतात. तर तिथे गेले असता ते स्वाक्षरी केले आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूबद्दल आज देखील वादविवाद आहेत की एक्झॅक्ट कशामुळे त्यांचा मृत्यू झाला लाल बहादूर शास्त्रीजींचा, हे आज देखील एक्झॅक्टली आपल्याला जनतेला माहिती नाहीये. म्हणून जवाहरलाल नेहरू नंतर लाल बहादूर शास्त्री देखील ऑफिसमध्ये असतानाच मृत्यू झाला. त्याच्यानंतर इंदिरा गांधी आपल्याला माहित आहे 1984ला त्यांच्या हत्या करण्यात आली, त्यांचा सिक्युरिटी गार्डने त्यांची हत्या केलेली आहे. म्हणून जवाहरलाल नेहरू, लाल बहादूर शास्त्री व इंदिरा गांधी या पदावर असताना मृत्यू पावलेल्या व्यक्ती आहेत, म्हणून येथे हे उत्तर येत नाही. राजीव गांधी हे पदावर नसताना मृत्यू, त्यांचा बॉम्बस्फोट तमिळनाडूला गेले होते तेव्हा ते बॉम्बस्फोट झाला होता, त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला, तेव्हा ते पदावर नव्हते. म्हणून आपला प्रश्न काय होता, खालीलपैकी कोणत्या पंतप्रधानाचा मृत्यू पदावर असताना झाला नाही? राजीव गांधी यांचा मृत्यू पदावर असताना झाला नाही, म्हणून 19 प्रश्नाचं योग्य उत्तर येतं राजीव गांधी.
प्रश्न क्रमांक 20, पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान कोण आहेत? अहमदनगर 2023चा प्रश्न. आपण वरच बघितलं की मृत्यू कोण पावले होते पदावर आणि कोण नाही पावलं. त्यानुसार आपल्याला येथे देखील या प्रश्नाचं उत्तर द्यायला काही जड नाही. तर आपल्या पदावर असताना मृत्यू पावलेले भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूच आहेत. त्याच्या नंतर आता प्रश्न क्रमांक 21, भारतात केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष कोण आहेत? तर नांदेड 2023चा प्रश्न आहे. तर केंद्रीय कॅबिनेटचे अध्यक्ष एक्झॅक्टली असतात पंतप्रधान, म्हणून 21 प्रश्नाचे योग्य उत्तर येतं पर्याय क्रमांक 4 पंतप्रधान. तर अशा प्रकारे आपण पंतप्रधान या टॉपिकवरचे 21 प्रश्न बघितले व याच्या पुढे आपण असेच सर्व टॉपिक वाईज प्रश्न पाहणार आहोत. टॉपिक वाईज झाल्यानंतर आपण वारंवार विचारलेले तब्बल 200 प्रश्न आहेत ते पाहणार आहोत आणि असं करून आपण एक एक विषय आपण पूर्ण करणार आहोत. म्हणून आपले युट्यूब चॅनल आहे SS Gaikwad नावाचे आणि टेलिग्राम चॅनल पण आहे याच नावाने. आपण या ठिकाणी जोडले जाल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.